शिकायचा कधी पिनू? अरे इकडे की जवळ घे.
अहो, शिकायचं कसं? असं वय शिकते तर पडाय शिकते तू. हा तात्या.
पंची की.
अहो, शिडीला हात लावायला लागल, सरळ ताटायची शिडी.
नाही नाही.
मग काय?
ऐक की, नाही पडत, तू ये.
आता तुम्ही का तुम्ही एवढं वय नाही पुरत.
देवा शपथ नाही येत येत. अरे नाही पडत, येत तर देऊ.
अरे बघ की, कशी लावायला लावली.
अरे ये पटकन. पटकन घे, चल चल वर पटकन ये. लय जीवाचं सोनं होईल का रे पिनू? इधर क्लिप लाव अगोदर इधर.
क्लिप लावाय पण मला हाणायला नाही येणार. माझं दोन्ही हात मागं जातोय तू, मग काय होतोय? असं त्या मागं पाहिजे शिडी ताते, त्याच्यावर लावाय पाहिजे. आणि मला तोल कुठं, माझा आधारच गावाला हाणाय, कसा दारायचोय हातुला. हा तोल जातोय.
क्लिप धर ही क्लिप.
औ, कुठं?
हा बरोबर आहे. हा दोघं पंचनी होल मार.
पंचीने होल हाणाय मला आधारच गावाना ताते, कसं आधार गावायचा आहे? मस्त तुम्ही म्हणताय इथं हाणतो.
हा लवर घेऊ नको तिथं, हे असं लेंटल मार पटकन यार, उरकायचंय, दुसऱ्या कामावर जायचंय. हा नाही विसरून गेलो तो, आत्ता येताना तू.
ताते इथं नाही मला आधार.
अरे येतोय पटकन. हा ना, हा मी बी तिथंच हाणणार आहे.
अहो तुम्ही मग इथं मला इथं लावायला लागेल शिडी.
अरे ती पाय कनेक्शन खाली जाते.
आपण मी हाणणार कसं? मला आधारच गावाना हो का हात सोडल्यावर.
खालच्या जेव जावायचं.
हा?
खालच्या जा.
खालचे नाही ताट होती हो का.
हा हाय बरोबर आहे.
इकडे येते मग खाली केली.
अरे तिथं पंच आहे. अरे तिथं लेंटल आहे, वर घे ना दादा.
वर हात पोचाला आणि काय वर घे हा.
हा मार.
हा बघा हा.
हा बरोबर आहे, कर मार हातोडा घे. अरे पिनो असे शिकतात रे.
अहो, असं शिकाय काय शिकवता का असं कसं आता शिकाय? हे हाना येत आहे का मला? हा, हा, हे नाही. हो मला हाणाची ये ना ताते. शिरी जाईल माग ये ना हाणाय.
मी हाय जागेवर आता मग मारतो बघा.